शिवकालीन गडकोट म्हणजे महाराष्ट्राचा अभिमान. स्वराज्याचं रक्षण करताना हजारो तोफ गोळ्यांना आपल्या पोलादी देहावर झेललं ते याच गडकोटांनी. शिवरायांच्या वैभवशाली इतिहासाची जिवंत साक्ष असणाऱ्या या गडकोटांना त्यांचे गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी कोणीतरी निश्चयाचं पाऊल पुढं टाकणं गरजेचं होतं. ते पाऊल उचललं ते युवराज संभाजीराजे यांनी आणि सुरू झाली गडकोट संवर्धनाची मोहीम. दुर्गराज रायगडाला झळाळी मिळाली, पायवाटा मजबूत झाल्या, पायरी मार्ग भक्कम झाला, राजसदरेचं रूप पालटलं, पाण्याची टाकी स्वच्छ झाली. पाचार येथील राजमाता जिजाऊंच्या समाधी स्थळाला गतवैभव प्राप्त झालं. जमिनीत दडपलेल्या ऐतिहासिक वास्तूंना झळाळी मिळाली आणि दुर्गराज रायगडाला पुन्हा जाग आली. दुर्गराज रायगडाला आली झळाळी, संभाजी राजेंची धडपड कामी आली.
शिवरायांना अभिप्रेत स्वराज्य येणार, शिवशाहूंचा वारसा पुढे नेणार. पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.